तसं तुम्हाला जर शेतीमध्ये मोठं व्हायचं आहे तर तुम्ही लोकांना रोजगार द्या. आणि तुम्हाला मी एक रहस्य सांगून ठेवतो सगळ्यांना, बागायतदार जमीनदार हा नेहमी शेतकऱ्यापेक्षा काय समजला गेला आहे? मोठा.
मोठा.
का बरं? श्रीमंत व्हायचं रहस्य काय? तुम्हाला कळतंय की इथं काम वाढलं आणि ह्याच्यामुळेच आपलं शेतकरी श्रीमंत होत नाही. दुसऱ्याला किती जाऊ राहिले ह्याचा विचार नका करू, किती लोकांना याच्यामुळे काय मिळतो? रोजगार मिळतो, ह्याचा विचार करा. आणि हा जर विचार करायला लागले तुम्ही, तुम्ही कधी श्रीमंत व्हाल तुम्हाला कळणार नाही. कुणी काय विचारलं का SCT वैदिक वाण आहे, ते म्हणजे SCT वैदिक वाण काय असतं? आणि सगळ्यात मोठी गोष्ट सांगू तुम्हाला मी, तुम्ही जेवढ्या लोकांना हे पिकवायला शिकवाल ना तेवढे तुम्ही श्रीमंत व्हाल. कसं बरं तुम्हाला सांगतो, तुम्हाला एक सांगू का, जर तुमच्या नशिबात पैसा नसेल तर तुमची SCT वैदिक वापरायची बुद्धी होऊच शकत नाही.
हम्म.
आहे ना बरेच शेतकरी ना असे.
तुम्हाला पण तुम्ही त्यांना तुमचा सक्का जवळचा असू द्या, किती पण जवळचा, त्याच्या नशिबात जर पैसा नसेल, लक्ष्मी नसेल तर त्याची मनस्थिती होणारच नाही वापरण्याची.
नाही,
हम्म.
यांना सांगायला 2 वर्ष गेले, वापरा वापरा म्हणून, तेव्हा आता कुठं वापरायला लागले.
बरोबर आहे ना? का नाही होत माहिती का? SCT वैदिकमध्ये जो भोळा माणूस आहे ना, जो अज्ञानी आहे, भोळा आहे, साधा आहे, तो लगेच सक्सेसफुल होतो म्हटलं. आणि जो लय हुशार आहे ना म्हणलं, तो पहिला फेल होतो म्हटलं. तुम्ही असं कसं काय की आजपर्यंत आम्ही मनात ठाण मांडून ठेवलेलं आहे का चांगली शेती कधीच पिकू शकत
नाही.
पिकली तर कोणाची पिकल? पाटलाची पिकल पहिली.
पाटलाचे.
पिकली तर कोणाची पिकल? बागायतदाराची पिकल. पिकली तर कोणाची पिकल? प्रगतिशील शेतकऱ्याची पिकल. पिकली तर कोणाची पिकल? ज्याला पुरस्कार भेटले त्याची पिकल. हेच आमच्या डोक्यात आहे ना, खरे की नाही?
हम्म.
आज दुकानदार लोक मोठमोठे पाटलांचेच स्वागत करते का आपलं करते?
हम्म.
बरोबर आहे का?
हो या पाटील बसा बसा, बस स्वतःची खुर्ची रिकामी करते, खरे की नाही?
या पाय.
खरं आहे ना.
हां, आपल्यासारखा गेला तर ए ती मागची उधारी देऊन टाक तेवढी, खरे की नाही? आणि पाटलाची 5 लाख असू दे, मागत पण नाही, खरे की नाही?
खरं आहे ना.
काय कारण पाहिजे? आता क्रांतीची वेळ आलेली आहे. शेती पिकते मातीमुळे, ना रामसरामुळे ना SCT वैदिकमुळे. ती माती सुपीक करण्याची ताकद SCT वैदिकमध्ये. कारण हे दिवसा दिसणारं स्वप्न नाही का पूर्ण झालेलं आहे की नाही?
हम्म.
म्हणजे ज्याच्या दिवसाचं स्वप्न पूर्ण झालं त्याच्या जीवनातले अख्खे स्वप्न पूर्ण होणार. हे रात्रीचं स्वप्न नाही आहे.
हम्म.
केमिकल म्हणजे रात्रीचं स्वप्न पडतं, आकाश येणार स्वप्न काय पडतं?
शेंडा.
रात्रीच उठतो, बॅटरी घेऊन जातो. हां पाटील, खरं खोटं आहे?
काय कुठं
हे जे माल आहे हा एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे आणि हा लवकरच आपण विकू शकतो, बरोबर आहे? आज तुम्ही जे म्हटले की एवढ्या प्रतिकूल वातावरणात सुद्धा याला रोग का नाही, कारण याचे चार स्तंभ काम करतात. पहिला स्तंभ म्हणजे कमजोरीमुळे रोग येतो, त्याच्यामुळे आपण कमजोरी नाही येऊन द्यायची. आता इथं कमजोरीच नाही मातीमध्ये. माती काय झाली, RNPHनी आणि कृषी अमृतनी आणि सुपीक झाली. त्याच्यानंतर याने SSM पण टाकलं, त्याच्यामुळे त्याला ताबडतोब काय भेटली, ताकद भेटली.
हो.
आलं लक्षामध्ये? मग तुम्ही जर अशा प्रकारे सॉईल चार्जर पण रेग्युलर सोडताय, किती दिवसाला सोडताय?
सोडताय. 5-6 दिवसांनी सोडतो.
5-6 दिवसांनी.
हां.
तुम्ही याला इन्स्टंट चार्जर फवारणी किती केले?
नाही, आता करायची फक्त.
अजून केलेली नाही.
नाही.
ती करा आणि वांगा अजून येतं पहा.
हां. हं, हं.
इन्स्टंट चार्जरनी गोडी वाढते, आणखी टेस्ट वाढते.
हो, हो.
इन्स्टंट चार्जरनी वांग्याची टेस्ट वाढेल. इन्स्टंट चार्जरनी हा लेवर आणखी स्ट्रॉंग होईल, म्हणजे रोगप्रतिकारशक्ती येते.
हं, हं.
इन्स्टंट चार्जरनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टिकाऊ क्षमता वाढते वांग्याची, वांग्याची म्हणजे सगळ्याच पिकांची. इन्स्टंट चार्जरचा सगळ्यात मोठा फायदा असा की तुमचं पीक रोगाला बळी पडत नाही, बरोबर आहे. आणि तुम्ही जर अचानक वातावरण बिघडलं तर त्या झाडाची जी एनर्जी कमी होते ती एनर्जी त्याला देते. म्हणून आपण काय सांगितलं, पहिलं कमजोरीमुळे रोग येतो, पहिलं सांगितलं मी तुम्हाला, ती कमजोरी नाही येऊन द्यायची. त्यासाठी तुम्ही रेग्युलर काय टाका, बेसल डोस आणि शिलाजीत ट्रीटमेंट करा. शिलाजीत ट्रीटमेंटचा फायदा काय होईल की शिलाजीत ट्रीटमेंटनी तुम्हाला त्या झाडाला मधल्या काळामध्ये जी थोडंसं तसं डलनेस येतो ना, त्याला बूस्ट मिळतो. RNPH आणि कृषी अमृत हे काय बेस म्हणजे पाया, शिलाजीत म्हणजे काय की त्याला काय मिळणार, गती. जसं गिअर चेंज करतो की नाही आपण, गिअर का चेंज करतो गती कमी झाल्यावर, तसं शिलाजीत आहे.
हो, हो.
आणि SSM जे आहे हे तुम्ही बेसल डोसमध्ये पण टाकू शकता आणि सेपरेट पण टाकू शकता. ते स्टार्टर आहे. समजा तुम्हाला वाटलं की तुमचा प्लॉट थोडासा स्लो झाला आहे, बंद पडायला आला आहे, तर तुम्ही SSMनी परत त्याला स्टार्ट करू शकता किंवा त्याचं जे स्पीड आहे ते मेंटेन करू शकता. समजा तुमचा तोडा हे SSM जे आहे ते असं आहे की तुमचा तोडा समजा आता 100 चालला होता ना, आता तो 80वर आला, एक्सेलेटर दाबायचा आहे, SSM टाकून द्यायचं लगेच एक्सेलेटरवर.
हो. <laughs>
मग तुमच्या हे लक्षात आलं आहे की आज 15-20 हजार रुपये खर्च करून तुम्ही बेसल डोसचे पैसे टाकून वरून 10,000 रुपये एक्स्ट्रा कमवले, अजून वांगे सुरू झालेले नाही.
कमाल. नाही.
किमान याचा तोडा तुम्हाला किती चालेल, आत्ता ह्या मिनिटाला जरी म्हटलं तरी आरामशीर तुमचा तोडा जो आहे 70-80वर आरामशीर चालेल, म्हणजे 100वर हा जाणार.
हो, चालेल. जा ना.
मग 100वर तुमचा तोडा गेला की तुमचा दर 20-25 दिवसाला बेसल डोस गेला पाहिजे. हे SCT वैदिक असं आहे की तुम्ही जेवढं द्याल तेवढ्या पटीने गती वाढते. फक्त तुम्ही अंदाज घ्या की तुम्हाला तेवढं स्पीड मेंटेन होईल का, कारण तुम्ही तोडू नाही शकले तर काय होईल.
हो.
हा, मग.
मोठं होऊन जाईल.
तुमच्या परिसरामध्ये मजूर उपलब्ध असतील, तुम्ही बिंदास भिडा. त्या मजुरांना पण वाढून द्या थोडासा, काय अडचण त्यांना सांगा, जेवढे तुम्ही कॅरेट तोडाल त्याच्यावर देऊ, रोज नका वाढू, त्यांनी तुमचा नियम तुटेल गावचा.
हं, हं. हो हो.
पण तुम्ही त्यांना तोड्यावर द्या ना, किती वांगे कॅरेट तोडले तुम्हाला अंदाज पाहिजे का दिवसभरामध्ये एक स्त्री एवढे वांगे तोडते, बरोबर आहे. मग तिला टार्गेट देऊन टाका की तू त्याच्यापेक्षा जास्त तोडले तर तुला 10 रुपये 20 रुपये जादा कॅरेट मागं.
जास्त.
अशा प्रकारे तुम्ही जर केलं तर तुम्ही वांगे तोडायचा पण प्रश्न सोडू शकता. आणि विक्रीसाठी तुम्ही जसे तुम्ही स्वतः विकताय तसे तुम्ही व्यापाऱ्यांच्या ओळखी करा.
हां.
अजून एक काम करा, जेवढे हॉटेल आहे कुठे शिर्डीमध्ये, श्रीरामपूरमध्ये, विशेष करून शिर्डीमध्ये, त्या सगळ्या हॉटेलवाल्यांना भेटा, त्यांना 1-1 किलो वांगे सॅम्पलला द्या, बरोबर आहे.
शिर्डी. हो हो.
हा, फ्रीमध्ये.
हां हां, द्या त्यांना सॅम्पलला.
क्वालिटी म्हणून आपल्या वांग्याची कसं काय?
केटरर्सवाल्यांना भेटा, त्यांना 1-1 किलो वांगे सॅम्पलला द्या. त्यांना म्हणा साहेब तुम्ही खा, तुम्हाला जर माझी आठवण नाही आली तर मी तुम्ही जे सांगाल ते करेल, बरोबर आहे.
हं, हं.
आणि त्याला वांगे दिल्यानंतर तो तुम्ही 100% फोन करणार, 10 पैकी 5 जण तर गॅरंटेड करणार. तुम्हाला जर अशी लिंक भेटली तर तुम्हाला जास्त काही इकडे धावपळ करायची गरज नाही.
नाही.
तुमचे असे काही फिक्स ग्राहक आणि काही रेग्युलर माझे विक्रीवरती, अशा प्रकारे तुम्ही वांगे किती जरी पिकले तरी ते विकू शकता. हे शिका आणि लक्षात ठेवा, जेव्हा तुमचा माल तुम्ही विकता तुम्हाला माहिती त्याला काय आहे, सोनं आहे, तेव्हा तुम्ही ते सोनं सोनासारखंच विका, कधीही ते खाली मान घालून विकूच नका.
सोने.
तुम्हाला माहिती आहे ना, आता तुम्ही विकता तुम्हाला अनुभव आहेच ना,
हो.
आहे ना.
तुम्ही बघताय आमची काय लागते, रांग लागते, बरोबर आहे की नाही?
आहे ना.
हां, मग ती रांग लागते ना, त्याचे पण काय ठेवा, किंमत ठेवा, म्हणजे त्याला त्याची किंमत कमी नका होऊ देऊ कधी पण, राईट.
किंमत.
मग त्यासाठी असं पर्याय व्यवस्था करून ठेवा, म्हणजे तुमचा स्टॉकचा माल पण विकला गेला पाहिजे आणि अर्धा माल तुम्ही विकू शकले पाहिजे. म्हणजे कधी कधी काय होतं, मग आपल्याला विकायला तारांबळ होती, तोडायला तारांबळ होती, मग माणसं काय करतात, डोस कमी करतात. मला असा अनुभव आलेला आहे. हां, म्हणजे आपल्याला श्रीमंती देतो परमेश्वर, पण आपल्याला ती सांभाळता येत नाही, असं होतं. तसं न होता आपण त्याच्यामध्ये परमेश्वर तुम्हाला काय सांगत असतो की तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये इतरांना सहभागी करा. काय वाटतं तुम्हाला? बघा, जेवढे लोक मोठे झाले त्यांनी काय केलं असेल, त्यांनी एक व्यवसाय आपला सांभाळला, नंतर काय केलं, बाकीच्या लोकांना व्यवसायात घेतलं, पार्टनर करून घेतलं की नाही? समजा एक पंप स्वतःच्या नावावर आहे, सारे पंप स्वतःच्या नावावर ठेवता येतं का?
हं. नाही.
नाही. मग बाकीचे पंप नातेवाईकांच्या, मित्रांच्या, पार्टनरच्या, बरोबर आहे की नाही? थोडक्यात सांगायचं काय आहे की तुम्हाला हॉटेल वाढवायचे तर दुसऱ्यांना सहभागी करा. तसं तुम्हाला जर शेतीमध्ये मोठं व्हायचं आहे तर तुम्ही लोकांना रोजगार द्या. आणि तुम्हाला मी एक रहस्य सांगून ठेवतो सगळ्यांना, कारण परमेश्वराची इच्छा काय आहे की तुम्ही लोकांना काय द्यावं, पगार द्यावं. पैसा जेव्हा तुम्ही लोकांना द्याल, म्हणजे मजुरी म्हणून किंवा मोल म्हणून, तेव्हा तुम्ही श्रीमंत होता.
हो, हो.
खरे पैसे कमवून तर कोणी श्रीमंत नाही होत.
त्यांनी काय होतं, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतात, लक्षात ठेवा. त्यांचे काय मिळतात?
आशीर्वाद.
आशीर्वाद. मग तुम्ही जमीनदार का बरं शब्द वापरायचे पूर्वी लोक? बागायतदार शब्द का वापरायचे? शेतकरी शब्द वेगळा आहे, बागायतदार शब्द वेगळा आहे आणि जमीनदार शब्द वेगळा आहे.
हम्म. वेगळा आहे.
बागायतदार जमीनदार हा नेहमी शेतकऱ्यापेक्षा काय समजला गेला आहे? मोठा.
मोठा.
का बरं? कारण बाग करायची म्हणल्यावर एक वर्ष वाट पाहिजे, काय पाहिजे? धमक पाहिजे.
धमक पाहिजे.
काय वापरले?
धमक पाहिजे.
हा, शेतकऱ्याक धमक नाही ना वाट पाहिजे, म्हणून त्याला शेतकरी म्हणतात. फक्त तो शेतच करतो म्हणून त्याला शेतकरी म्हणते.
बरोबर.
कळलं का तुम्हाला?
हो.
तुम्ही लोकांना व्यवसाय दिला पाहिजे, रोजगार दिला पाहिजे. श्रीमंत व्हायचं रहस्य काय तुम्हाला कळतंय की इथं काम वाढलं, मजूर वाढवा. तुम्हाला वाटतंय मार्केटमध्ये माल वाढला, व्यापारी वाढवा. तुम्हाला वाटतं नाही त्याला पैसा जाईल. आपल्या शेतकऱ्याचं सगळ्यात एक दुःख काय माहिती का? मला किती मिळते हे नाही, त्याला त्याला किती जाऊ राहिली. हे याच्यासारखा हलकटपणा नाही आहे, लक्षात ठेवा. आणि ह्याच्यामुळेच आपलं शेतकरी श्रीमंत होत नाही. दुसऱ्याला किती जाऊ राहिले ह्याचा विचार नका करू. किती लोकांना याच्यामुळे काय मिळतो? रोजगार मिळतो, ह्याचा विचार करा. आणि हा जर विचार करायला लागले तुम्ही, तुम्ही कधी श्रीमंत व्हाल तुम्हालाही कळणार नाही. तुमचा रुपया हा कोणाला तरी समाधानी करून आला पाहिजे, कोणाचं तरी कल्याण करून आला पाहिजे. तो पैसा फिरून येतो का नाही आपल्याकडं? समजा तुम्ही आता पैसे दिले, कुठल्या तरी खतावाल्यानं दिले, मजुरीला दिले, ह्याला दिले, देताना तो असा आनंदाने द्यायचा, खूप आनंदाने द्यायचा. हल्ली ऑब्झर्वेशन करा, शेतकरी काय करतो, मजुरी देताना हे काय कामं करते नाही लावलो, कसा वैतागून देतो त्याला पैसे, <laughs> लबाड लोक झाले, निम्म तर मागं गाडून टाकी ती बाई ही, आणि हिला पगार द्या, रोज द्या, असं करतो की नाही आपण? किंवा कोणालाही पैसे द्यायचे असं मन घट्ट करून आणि असं वाईट अंतकरण देतो, द्यायची इच्छा नाही होत, सगळे लुटत्या बा शेतकऱ्यांना असं भावना ठेवून देतो. कधीच नाही करायचं असं. कुठलीही वस्तू देताना, पैसा देताना, वस्तू देताना मन मोकळेपणाने द्यायचं. मन मोकळेपणाने तुमच्याकडे परत येईल. कळतं का मी काय म्हणते?
हो.
जे जे लोक पुरींचे लग्न करतात त्यांच्यामध्ये जीव गुंतवते ना, त्यांच्या आयुष्याचे वाटोळे केले त्या लोकांनी, कल्याण नाही झालं. म्हणजे ऑब्झर्वेशन करा, सर्वे करा.
आहे आहे.
ज्या लोकांनी आपल्या मुलींमध्ये जीव गुंतवला आणि त्यांच्या संसारामध्ये जाऊन काय केली, दखल दिली, त्या मुलींचे वाटोळे झाले. ते नशिबाने नाही केले, ह्या बापा आईबापांनी केले, नातेवाईकांनी केले. लक्षामध्ये तिला लढू द्या ना, तिला शिकू द्या. हां, तुमचं संरक्षण नक्की पाहिजे, पण तिच्या जीवाशी धोका असेल तेव्हा पाहिजे. तुम्ही जर छोट्या छोट्या गोष्टीला बी तुम्ही सपोर्ट करायला लागले तर वाटोळच होणार आहे. तसंच आहे, तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय केली पाहिजे, पैसा मनमोकळेपणाने दिला पाहिजे. तुम्ही आपल्या मजुरांशी असो, व्यापाऱ्यांशी असो, ग्राहकांशी असो, मनमोकळेपणाने वागा. बघा सगळी का व्हिडिओ कसे व्हायरल होतात, शेतकऱ्याची किव करा. अरे राजा आहे तू, राजाची कसली आली क्यू? राजा सगळ्यांची क्यू करू शकतो, पण राजांनी पहिलं आपल्या मातीला काय बनवलं पाहिजे?
सक्षम.
सक्षम बनवलं पाहिजे, सुपीक बनवलं पाहिजे. हेच सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो मी का बाबा माती तुम्ही आज चांगली केली आहे, पण मातीला देताना तुम्ही परिपूर्ण दिलंय का? तरी पण मातीने तुम्हाला आता इथून पुढे कमीत कमी एवढं तरी शिका की मी किती जरी दिलं तर कमी पडणार मनमोकळेपणाने द्या, बेसल डोस मनमोकळेपणाने द्या, मजुरांना मजुरी मनमोकळेपणाने द्या, आणि ग्राहकाला विकताना सुद्धा मनमोकळेपणाने विका.
हो, दिलंय. नाही. हो.
आलं लक्षामध्ये? म्हणजे हट्टी बनू नका. कष्ट करायच्या बाबतीत भरपूर हट्टी बना, पण मिळायच्या बाबतीत हट्टी बनू नका. एवढं एकच करा. आपण याच्या काय करतो? उलटं करतो, म्हणूनच आपली सगळा टांगा पलटी होतो.
आहे.
बरोबर? अशा प्रकारे जर केलं तर तुम्हाला मनस्तापही येणार नाही, अपयशही येणार नाही, दारू प्यायची वेळ येणार नाही, वीस तर विशेष सोडून द्या. आत्महत्या करायचं लय लांबची गोष्ट आहे. हां, बरोबर आहे. तुम्ही लोकांच्या आत्महत्या थांबवाल, एवढी ताकद आहे. वाटतं की नाही तुम्हाला आता?
हो, आहे.
आता पिकं पाहिल्यावर म्हणून तुम्ही ह्या पद्धतीने शेती करा. तुमची पिकं पाहिल्यावरती ह्या परिसरामध्ये तर हंगामाच होत असेल, चर्चा होत असेल नाही?
हो.
आपण म्हणतो ना चर्चा
म्हणलं का कोणी? नको, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
चर्चा झालीच पाहिजे, आहे की नाही? पण कोणती झाली पाहिजे? प्रगतीची.
प्रगती.
आणि खरोखर SCT वैदिकमध्ये चर्चा कशाची होती?
प्रगतीची.
प्रगतीचीच होती. होती की नाही?
होती.
मग काय चर्चा होती आता?
म्हणतं का कोणी तुम्हाला असं तुमचा प्लॉट असा आहे तसा आहे?
हा म्हणतात ना.
हा
काय म्हणतायत?
सगळे येता जाता दिसतोच ना आपला रस्त्याच्या कडेला लगेच चांगला आहे म्हणतात.
बर, मग काय पाटील? हा?
<laughs> थांबताय.
कोणता वाहन आहे? त्यांना सांगायचं SCT वैदिक वाहन. सोपं आहे.
हो.
जसा प्रश्न तसं उत्तर देऊन मोकळं व्हायचं, त्याला चुकीचं ठरवायचंच नाही.
तसं
कुणी काय विचारलं का SCT वैदिक वाहन आहे, ते म्हणजे SCT वैदिक वाहन काय असतो? नाही, हा बेसल डोस भर तो वाहन तयार होतो. <laughs> सोपं आहे का अवघड आहे? हा, म्हणजे हे सोपं आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट सांगू तुम्हाला मी, तुम्ही जेवढ्या लोकांना हे पिकवायला शिकवाल ना तेवढे तुम्ही श्रीमंत व्हाल. कसं बरं तुम्हाला सांगतो, केमिकलमध्ये बघा बरं का, मी तुम्हाला एक फार मोठं रहस्य सांगतो. बाबांच्या जवळ इथं साईबाबांच्या, म्हणून कदाचित मला माहीत नाही, पण एक रहस्य सांगतो. ज्या वेळेस केमिकलवर शेती केली जाते त्यावेळेस लोक औषधाचे डबडे बदलून लोकांना दाखवते.
हा, सांगते मी.
हा, सांगत नाही.
हा, हे प्रकृतीची बुद्धी आहे
सांग.
हं, हं.
का ह्या केमिकलचा आणि ह्या विषाचा प्रसार होऊ नये म्हणून प्रकृती तशी बुद्धी देते, लक्षात ठेवा. नंबर 1. नंबर 2, केमिकलवर ज्यावेळेस प्लॉट पिकतो, बघा तुम्ही ऑब्झर्वेशन करा, केमिकलवरची जी शेती आहे आणि आपले शेतकरी, केमिकलचा शेतकरी आपलं रहस्य दुसऱ्याला सांगत नाही, आणि जर त्यांनी सांगितलं तर त्याचं वाटोळं होतं. तुम्ही बघा ना, केमिकलवाल्यांनी जर दुसऱ्याला सांगितलं ना तर त्याचा माल ज्याला विकला जातोय, दोघांचा माल ते जातो आणि दोघांचाही बाजार पडतो. हे खरे खोटे?
खरं.
मग वैदिकच्या बाबतीत याच्या उलट आहे. वैदिकचा जर प्रसार केला तुम्ही तर तुमचा ग्राहक आणखीन वाढतो.
बघा बरं का गंमत. आणि वैदिकमध्ये तुम्ही जर इतर शेतकऱ्यांना जर तयार केलं तर तुमचा पैसा आणखी वाढवतो. कशामुळे? प्रगतीची पण इच्छा आहे का हे अमृत काय झालं पाहिजे,
पसरलं
वाढला पाहिजे.
पसरलं पाहिजे. आणि मला सांगा, आपण हरिनाम सप्त्यानंतर काय घालतो? काला घालतो. आणि काला काय करतो?
वाटत
वाटून.
वाटितो, बरोबर आहे. आणि एखाद्या ठिकाणी जर विषबाधा झाली अन्नातून, ते अन्न काय करतो?
फेकून
उलट जे ज्यांना ज्यांना वाटले त्या सगळ्यांचं काय करतो?
गो.
गोळा कर.
गोळा करतो. अरे खाऊ नका रे, खाऊ नका रे, गोळा करतो, फेकून देतो. खरं खोटं आहे?
बरोबर. खरं आहे, खरं आहे.
म्हणजे प्रकृतीसुद्धा तुम्हाला विषयाचा प्रचार करू देत
नाही.
नाही.
नाही. लोक म्हणता ना की बाबा दुसऱ्याला सांगितलं तेव्हा आपलं कमी होईल. SCT वैदिक तसं होत नाही. तुम्ही अनेक शेतकरी पाहिले असतील.
नाही.
आज सगळा SCT वैदिकचा प्रचार कोणी केलाय?
शेतकरी.
शेतकरी.
कमी केलाय?
नाही.
नाही.
मी कधी तोंडाने म्हणलो का वापरा?
नाही.
मी कधी म्हटलो का बा तुम्हाला वापरा म्हणून? आता गेले एक तास बडबड करतोय मी, तुमच्या बी कोणाला म्हणलो का एक वापरा बा तुम्ही?
नाही. नाही.
आता हे पाटील मागं उभं राहिले अंधार, त्यांना म्हणलो का मी वापरा? त्यांना वाटतं म्हणतात काय मला, म्हणून अंधारात उभे राहिले.
नाही. नाही, आम्ही आहे त्यांना सांगायला बाबा.
<laughs> नाही, तसं नाही. तुम्हाला एक सांगू का, जर तुमच्या नशिबात पैसा नसेल तर तुमची SCT वैदिक वापरायची बुद्धी होऊच शकत नाही.
हं.
आहे ना बरेच शेतकरी ना असे.
तुम्हाला पण तुम्ही त्यांना तुमचा सक्का जवळचा असू द्या पा, किती पण जवळचा, त्याच्या नशिबात जर पैसा नसेल, लक्ष्मी नसेल, तर त्याची मनस्थिती होणारच नाही वापरण्याची.
नाही.
हं.
यांना सांगायला 2 वर्ष गेले, वापरा वापरा म्हणून.
बरोबर आहे ना?
तेव्हा आता कुठं वापरायचं?
का नाही होत माहिती का? प्रारब्ध.
प्रारब्ध त्याच्या नशिबातच नाही.
प्रारब्ध असं असतं. हा, त्याचं जे काही कर्म आहे भोग, ते भोग संपल्याशिवाय ही प्रकृती त्याला बुद्धी देत नाही.
नशिबात नाही. नाही.
त्याला पुण्य लागत नाही, त्याला पुण्य लागतं.
हं. बाबांचं पुण्य चांगलं आहे.
नक्कीच पुण्य चांगलं. कधी कोणाबद्दल वाईट विचार केलेला नाही
<laughs>
नाही नाही झाली.
म्हणून. SCT वैदिकमध्ये जो भोळा माणूस आहे ना, जो अज्ञानी आहे, भोळा आहे, साधा आहे, तो लगेच सक्सेसफुल होतो म्हटलं. आणि जो लई हुशार आहे ना म्हणलं, तो पहिला फेल होतो म्हटलं. तुम्ही असं कसं काय म्हटलं? ते मागचं ज्ञान आहे ते त्याला तकलीफ देतो.
हं.
मागचं ज्ञान हे कसं काय असं होईल? समजा तुम्ही म्हटले आता याला कुठलंच फवारलं नाही साहेब, तरी पण याला कीड नाही, काही नाही. तुम्ही नुसते म्हणले ना गावामध्ये कोणाला, तर आपल्या वांग्याला आपले वांगे चालू झाले, 2 तोडे झाले, पण कुठं कीड नाही म्हणू का कुठं काही रोग नाही, आणि फवारा बी मारेल नाही एक बी केमिकलचा. लोक म्हणतील बाबा सकाळी सकाळी घेतली काय
म्हणजेच ना.
म्हणते का?
हम्म.
मग एक खिशात रिकामी ठेवायचीच ये बा. अरे काय म्हणजे ही मानसिकता का तयार झाली? कारण त्यांना विश्वासच बसत नाही असं काही जगामध्ये असेल. मग त्यांना असं वाटतं जर असं काही असेल तर पहिलं माझ्या आलं पाहिजे का हो? बाबा कसं केलं ते?
आहे ना बरोबर.
हां, बाबाला काय, बाबा कधी गावात येत नाही, काही दुकानाच्या नावं नाही, त्याला कधी पेपर त्या बाटल्या वाचता येते नाही. बाबा कसं काय टेक्नॉलॉजी असं भारी काहीतरी येईल, भारी आलं ते कोणाकडे येईल?
माझ्या
त्यांचे.
पाटलाला काय वाटतं? बागायतदाराला
हं.
माझ
भार आलं तर पहिलं गावात कोणाकडे येईल?
माझ्याकडे.
माझ्याकडे.
माझ्याकडं. ज्या अर्थी काका का आलंय, बाबा का आलंय, त्या अर्थी असंच काहीतरी असं बाबाला कळत नसेल, काही आलं असं असंच.
हं.
खरं का खोटं? ही समस्या. आणि आम्ही लोक काय करतो, आम्ही लोक जो वापरतो त्याच्याकडे जातो. मग तो बिचारा एकदम एक 10 गुंठ्यावाला का असे ना, तो विचार करतो 10 गुंठ्यावाल्याकडे एवढी 50 लाखाची गाडी कशी काय आली बुवा? आलं लक्षामध्ये?
हं, हं.
म्हणजे हे जे प्रश्न आहे की जेव्हा SCT वैदिकची ज्यावेळेस मुलाखत होती तेव्हा तो माणूस सगळीकडे काय होतो, प्रसिद्ध होतो. तोपर्यंत गावातले लोक त्याला येत काढ की आजपर्यंत आम्ही मनात ठाण मांडून ठेवलेलं आहे का चांगली शेती कधीच पिकू शकत
नाही.
पिकली तर कोणाची पिकल? पाटलाची पिकल पहिली.
पाटलाचे.
पिकली तर कोणाची पिकल? बागायतदाराची पिकल. पिकली तर कोणाची पिकल? प्रगतिशील शेतकऱ्याची पिकल. पिकली तर कोणाची पिकल? ज्याला पुरस्कार भेटले त्याची पिकल. हेच आमच्या डोक्यात आहे ना, खरे की नाही?
हं.
आज दुकानदार लोक मोठमोठे पाटलांचेच स्वागत करते का आपलं करते?
बरोबर आहे.
हो या पाटील बसा बसा, पार स्वतःची खुर्ची रिकामी करते, खरे की नाही?
<laughs> या पाय.
हा, आपल्यासारखा गेला तर ए ती मागची उधारी देऊन टाक तेवढी, खरे की नाही? आणि पाटलाची 5 लाख असू दे, मागत पण नाही, खरे की नाही?
खरं आहे ना.
काय कारण? कारण सगळ्यांना असं वाटतं की शेती पाटलामुळे पिकते. लक्षात घ्या, शेती केमिकलमुळे पिकते. हे तुम्ही आता मनातून काढून टाकलं पाहिजे. आता क्रांतीची वेळ आलेली आहे. शेती पिकते मातीमुळे, ना रामसरामुळे ना SCT वैदिकमुळे. ती माती सुपीक करण्याची ताकद SCT वैदिकमध्ये. कारण हजारो वर्षापूर्वी वेदकाळामध्ये जे तंत्रज्ञान त्यावेळेस वापरलं जात होतं तेच तंत्रज्ञान आज आम्हाला 21व्या शतकामध्ये बघायला भेटलं ईश्वराच्या कृपेने. आणि ते आज तुम्ही वापरलं आणि तो चमत्कार आज तुम्हाला बघायला,
मिळाला.
हं.
हा चमत्कार नाही आहे का?
आहे ना.
हे दिवसा दिसणारं स्वप्न नाही का पूर्ण झालेलं आहे की नाही?
हं.
म्हणजे ज्याच्या दिवसाचं स्वप्न पूर्ण झालं त्याच्या जीवनातले अख्खे स्वप्न पूर्ण होणार. हे रात्रीचं स्वप्न नाही आहे.
हं.
केमिकल म्हणजे रात्रीचं स्वप्न पडतं, आकाश शेंडाळे
हं, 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 हं.
स्वप्न काय पडतं?
शेंडा.
रात्रीच उठतो, बॅटरी घेऊन जातो. हा पाटील, खरे खोटे?
काय कुठं?
किती वेळा रात्री जाईल प्लॉटमध्ये? द्राक्षवाल्याचं विचारू नका.
फोन करतो मी, थांब.
हा मुद्दा आहे, बरोबर आहे ना? मग मला बस एवढंच सांगायचं मित्रांनो, शेती खूप सोपी. मी नेहमी म्हणतो चला शेती करूया.
आनंदाने.